कराडच्या कोल्हापूर नाक्यावर दोन वाहन चालकांच्यात अ, तुंबळ हाणामारी झाल्यानंतर अशा प्रकारे अ, जी वाहतूक आहे ती सध्या कोल्हापूर नाक्यावर खोळंबलेली आहे. दोन वाहन चालकांच्यात इकडे मारामारी झाल्यानंतर पोलीस जे आहेत ते सध्या घटनास्थळी आलेले आहे. सदर दोन्ही गाड्या पोलिसांनी ताब्यात घेतल्यात आणि याची सध्या माहिती घेतली जाते. मात्र मारामारीनंतर ट्रॉफिक जे आहे ते कोल्हापूर नाक्यावर असं विस्कळीत झालेलं होतं. मी तुम्हाला गाड्या देखील आता दाखवतो. हा गाडीचा नंबर मी तुम्हाला दाखवतोय. सध्या पोलीस पोहोचलेले आहेत घटनास्थळी.
त्यांची आम्ही चावी दिली.